नमस्कार, मी Archana Bharat Patil आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. उमेद अभियानामध्ये काम करत असताना आपल्याला बऱ्याचशा वेळेला असे काही शब्दप्रयोग ऐकायला मिळतात की ज्याचे आपल्याला मराठीमधले अर्थ माहिती नसतात. उदाहरणार्थ M S R L M किंवा सी आर पी, काही वेळेला पी जी, असे बरेचसे शॉर्ट फॉर्म जे आहेत तर ते आपण ऐकतो, पण बऱ्याचशा ताईंना आपल्याला त्याचा काय अर्थ आहे, मराठीमध्ये त्याला काय म्हणायचं, इंग्रजीमध्ये त्याचा लॉंग फॉर्म काय आहे हे कळत नाही. हे फक्त शॉर्ट फॉर्म्स आपल्याला माहिती असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे, तर उमेद अभियानामध्ये आपण वापरले जाणारे जे शॉर्ट फॉर्म्स आहेत तर त्याचे लॉंग फॉर्म काय आहेत, मराठीमध्ये इंग्रजीमध्ये त्याचे अर्थ काय आहेत, तर याची माहिती आज आपण घेणार आहोत. तर आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीलाच आपण N R L M सुरुवात सुरुवातच आपण अभियानाच्या नावापासूनच करू. N R L M N R L M म्हणजे काय, तर National Rural Livelihoods Mission. National Rural Livelihoods Mission म्हणजेच राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियान, यालाच राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियान असंही म्हणतात. सध्या याचं नाव D A Y N R L M म्हणजेच दीनदयाळ अंत्योदय योजना नॅशनल रुरल लाईव्हलीहुड्स मिशन असं आहे. याचा अर्थ काय, तर दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियान. याच्यानंतर जर आपण बघितलं तर एस आर एल एम, जसं एन आर एल एम आहे तसंच S R L M. S R L M म्हणजे काय, तर राज्यस्तरावरती स्टेट रुरल लाईव्हलीहुड्स मिशन म्हणजे राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान किंवा राज्य ग्रामीण उपजीविका अभियान. आता महाराष्ट्रामध्ये जर हे बघितलं तर Maharashtra State Rural Livelihoods Mission म्हणजेच M S R L M. M S R L M म्हणजेच काय, तर महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, Maharashtra State Rural Livelihoods Mission. याच्यानंतर आता आपल्याला बऱ्याचशा समुदाय आधारित संस्था ऐकण्यास मिळतात. तर C B O, C B O म्हणजे काय, तर community based organisation. Community based organisation म्हणजेच समुदाय आधारित संस्था किंवा समुदायस्तरीय संस्था. आता या समुदायस्तरीय संस्थांमध्ये पहिली जर संस्था आपण बघितली तर S H G. S H G म्हणजे काय, तर self help group. Self help group म्हणजेच स्वयंसहाय्यता समूह. या स्वयंसहाय्यता समूहांचा विलेज ऑर्गनायझेशन बनतो म्हणजेच ग्रामसंघ बनतो. विलेज ऑर्गनायझेशन म्हणजेच व्ही ओ. आणि हे जे काही व्ही ओ आहेत तर या व्ही ओंचा मिळून सी एल एफ बनतो. सी एल एफ म्हणजे काय, तर cluster level federation. Cluster level federation म्हणजे प्रभाग संघ. आता प्रभाग संघ, ग्रामसंघ, एस एच जी जसे आहेत तसंच आपल्याकडे अजून एक गट असतो तो म्हणजे पी जी. पी जी म्हणजे काय, तर प्रोडक्शन ग्रुप, उत्पादक गट.
तर हे जे उत्पादक गट आहेत याचंच थोडंसं मोठं रूपांतर जर बघितलं तर F P O, F P O म्हणजे काय तर फार्मर्स प्रोड्युसर्स ऑर्गनायझेशन, शेतकरी उत्पादक संस्था. त्याचबरोबर एफ पी सी हा एक लॉ हा एक शॉर्ट फॉर्म आपण बऱ्याच वेळेला ऐकतो. तर एफ पी सी म्हणजे काय तर फार्मर्स प्रोड्युसर्स कंपनी, शेतकरी उत्पादक कंपनी. याचबरोबर आपण ओ एस एफ हा एक शब्दप्रयोग बऱ्याच वेळेला ऐकतो. ओ एस एफ म्हणजे काय तर one stop facility centre, one stop facility centre, सामायिक सुविधा केंद्र, सामायिक सुविधा केंद्र. आता हे जे S H G V O C L F आहे तर याला अभियानाकडून काही फंड दिला जातो. तर त्या फंड सुद्धा आपण शॉर्ट फॉर्ममध्ये बऱ्याच वेळेला ऐकतो. तर त्याच्यामध्ये आता एस एच जीला दिला जाणारा पहिला जो फंड आहे तो म्हणजे आर एफ. आर एफ म्हणजे काय तर खेळतं भांडवल, रिव्हॉल्विंग फंड किंवा फिरता निधी. त्याच्यानंतर C I F, C I F म्हणजे काय कम्युनिटी इन्व्हेस्टमेंट फंड, समुदाय गुंतवणूक निधी, सी I F. याचबरोबर आपल्याकडे व्ही आर एफ हे बऱ्याच वेळेला आपण ऐकतो. व्ही आर एफ म्हणजे काय तर वल्नरॅबिलिटी रिडक्शन फंड, जोखीम प्रवणता कमी करण्याचा निधी. याचबरोबर अजून एक फंड आपल्याला मिळतो तो म्हणजे स्टार्टअप निधी. तर स्टार्टअप म्हणजे काय तर व्यवस्थापन निधी. याचबरोबर जे आपले ग्रामसंघ आहेत किंवा प्रभाग संघ आहेत तर त्याच्यामध्ये अजून काही शॉर्ट फॉर्म्स आपल्याला ऐकायला मिळतात. तर पहिला शॉर्ट फॉर्म आहे त्याच्यामध्ये ओबीज. ओबीज म्हणजे काय तर ऑफिस बेरर्स. ऑफिस बेरर म्हणजे पदाधिकारी. त्याचबरोबर ई सी, ई सी म्हणजे काय तर एक्झिक्युटिव्ह कमिटी. एक्झिक्युटिव्ह कमिटी म्हणजेच कार्यकारी समिती. त्याच्यानंतर येतो शब्दप्रयोग R G B. R G B याचा अर्थ असा आहे की रिप्रेझेंटेटिव्ह जनरल बॉडी म्हणजेच प्रातिनिधिक सभा. आता प्रातिनिधिक सभेला जसं आपण आर जी बी म्हणतो तसंच सर्वसाधारण सभा देखील असते, त्याला आपण जी बी असं म्हणतो. जी बी म्हणजे जनरल बॉडी, सर्वसाधारण सभा. याचबरोबर अजून एक शब्दप्रयोग आपल्याला ऐकायला मिळतो A G M. A G M म्हणजे काय तर annual general meeting, annual general meeting, वार्षिक सर्वसाधारण सभा. तर हे जे शब्दप्रयोग आहेत हे ग्रामसंघ आणि प्रभाग संघासंदर्भात आपण बऱ्याच वेळेला ऐकतो. त्याचबरोबर अजून एक शब्द आपल्याला ऐकायला मिळतो M I P. M I P म्हणजे काय तर micro investment plan. Micro investment plan म्हणजेच सूक्ष्म गुंतवणूक आराखडा. सूक्ष्म गुंतवणूक आराखडा M I P, micro investment plan. त्याचबरोबर एम सी पी हा एक शब्दप्रयोग आपण ऐकतो तर micro credit plan, micro credit plan. त्याच्यानंतर बऱ्याच वेळेला आपण काम करत असताना जे केडर आहेत त्यांच्याशी आपला संपर्क येतो. केडर किंवा जे काही स्टाफ मेंबर्स असतात आपल्या अभियानाचे, तर त्याच्यामध्ये सी आर पी हा एक शब्दप्रयोग आपल्याला बऱ्याचसा ऐकायला मिळतो.
तर सी आर पी म्हणजे काय? कम्युनिटी रिसोर्स पर्सन, समुदाय संसाधन व्यक्ती. त्याचबरोबर I C R P, I C R P म्हणजे इंटरनल कम्युनिटी रिसोर्स पर्सन, अंतर्गत समुदाय संसाधन व्यक्ती. जसं I C R P आहे तसंच ई सी आर पी हे देखील ऐकायला मिळतं आपल्याला. तर ई सी आर पी म्हणजे काय? एक्सटर्नल कम्युनिटी रिसोर्स पर्सन, बाह्य समुदाय संसाधन व्यक्ती. त्याचबरोबर जे समूह आहेत त्याचं जे काही हिशोब ठेवतात किंवा हिशोब लिखाण करतात त्याला आपण बी के म्हणतो. बी के म्हणजे काय? तर बुक किपर. बुक किपर म्हणजे हिशोबनीस. त्याचबरोबर ग्रामसंघांचा पण काही लेखापाल असतात, लिपिका असतात, तर त्याला V O A, V O A म्हणजेच विलेज ऑर्गनायझेशन अकाउंटंट, ग्रामसंघ लेखापाल किंवा ग्रामसंघ लिपिका असं म्हटलं जातंय. जसं ग्रामसंघाची लिपिका असते तसंच प्रभाग संघाची पण लिपिका असते. तर प्रभाग संघाच्या लिपिकेला आपण काय म्हणतो? C L F A, C L F A म्हणजेच क्लस्टर लेवल फेडरेशन अकाउंटंट, प्रभाग संघ लिपिका लिपिका प्रभाग संघ लिपिका किंवा प्रभाग संघ लेखापाल. त्याच्याच बरोबर आपण F L C R P हा एक शब्दप्रयोग बऱ्याच वेळेला ऐकतो. F L C R P म्हणजे काय? तर financial literacy community resource person, आर्थिक साक्षरता समुदाय संसाधन व्यक्ती. त्याचबरोबर C T C, C T C म्हणजे काय? तर community training con consultant, C T C म्हणजे कम्युनिटी ट्रेनिंग कन्सल्टंट, समुदाय प्रशिक्षण सल्लागार. C A M, C A M म्हणजे क्लस्टर ॲग्रिकल्चर मॅनेजर, प्रभाग कृषी व्यवस्थापक. आणि त्याचबरोबर C L M, C L M म्हणजे काय? क्लस्टर लाईव्ह स्टॉक मॅनेजर, प्रभाग पशुधन व्यवस्थापक. याचबरोबर आपल्याला सी सी हा पण शब्द बऱ्याच वेळेला ऐकायला मिळतो. सी सी म्हणजे काय? तर क्लस्टर कोऑर्डिनेटर म्हणजेच प्रभाग समन्वयक. त्याचबरोबर बी एम, बी एम म्हणजे ब्लॉक मॅनेजर, तालुका व्यवस्थापक. B M M, B M M म्हणजे ब्लॉक मिशन मॅनेजर, तालुका अभियान व्यवस्थापक. डी एम, डी एम म्हणजे डिस्ट्रिक्ट मॅनेजर, जिल्हा व्यवस्थापक. D M M, D M M म्हणजे डिस्ट्रिक्ट मिशन मॅनेजर, जिल्हा अभियान व्यवस्थापक. आणि याचबरोबर अजून एक शब्द आपल्याला ऐकायला मिळतो पी डी, पी डी म्हणजे प्रोजेक्ट डायरेक्टर. अभियानामध्ये काम करत असताना निश्चितच या व्हिडिओचा आपल्याला उपयोग होईल. जे शॉर्ट फॉर्म्स आहेत तर ते काम करताना समजून घेण्यासाठी आपल्याला उपयोगाचे राहतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.